अठ्याहत्तर वर्ष निघून गेले. आम्हाला मतमेनसे विनंती करू, कोई गाना बोले सर्व आहे, कोई कविता बोले सर्व आहे, कोई तीन मिनिट आयरो प्रयत्न करो मत मत मी हात जोडून विनंती करो. परा जे पब्लिक छ वो पब्लिक जागेर जत बेसो. महिला लारे आमचे आई वडील अडाणी होते, त्यांना आरक्षण दाखवून देतो की किती अभ्यासपूर्ण बोलायला लागलेत ते. याचं नेतृत्व करतील हे आमच्या तरुण भगिनी. फक्त एकाने इकडे यायचंय, बाकीच्यांनी बसून घ्यायचे जाग्यावर. म्हणून सेरे सुरुवातीला
आरक्षणाच्या प्रश्नावरून बीडमध्ये बंजारा समाज आक्रमक. आरक्षणाच्या प्रश्नावरून बीडमध्ये बंजारा समाज आक्रमक झाला. आज बीडमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. शासनानं मराठा समाजासाठी जो हैदराबादचा जीआर काढलाय तो जीआर आमच्या बंजारा समाजाला लागू करा अशी प्रमुख मागणी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान जर सतरा सप्टेंबर पर्यंत म्हणजे येणाऱ्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांनी हा जीआर आम्हाला लागू केला नाही तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आम्ही काळा दिन म्हणून साजरा करू असा इशारा यावेळी बंजारा समाजातील मुलींनी दिलाय.
Yes sir.
आता सरकारला काय इशारा असेल?
अ, सर, सरकारला आमचा असं इशा इशारा आहे, जशी तुम्ही आता माझ्या बहिणीची तळमळ पाहिली, ही माझ्या बहिणीचीच नाही तर बंजारा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीची तळमळ आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे सरकारला ते म्हणजे हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला एस टी आरक्षण द्यावं. त्यासोबतच सी पी बेरारनुसार सुद्धा आपला काही कितीतरी उल्लेख आहे जिथे आम्हाला एस टी आरक्षण मिळतो. तर समाज सरकारला माझा इशारा हाच आहे की आम्हाला लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर हा मोर्चा काढण्यात येईल. आणि जो सतरा सप्टेंबर जो हा दिवस येत आहे, जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही त्या सतरा सप्टेंबरला निषेध करूया, हा माझा सरकारला इशारा आहे. तर समस्त महाराष्ट्र बांधवांना माझा नमस्कार. आज जे मोर्चा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलो आहे, सर्वजण जमलो आहे, याचं मुख्य कारण म्हणजे की बंजारा समाजावर अनेक वर्षापासून अत्याचार होत आहे. याचं मला सा इथं दुर्दैवाने सांगावंसं वाटते की अनेक राज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. आज मुख्य विषय म्हणजे जेव्हा आज बंजारा समाज एस टी आरक्षणासाठी आज एकत्र येत आहे तर आम्हाला काही लोक आज या ठिकाणी विरोध करत आहे. तर मी त्या तमाम लोकांना सांगू इच्छिते की आम्ही कुठलीही गैरमागणी करत नाही आहे, आम्ही घटनात्मक मागणी करत आहे. कलम तीनशे बेचाळीस नुसार राष्ट्रपतींनी ठरवलेला ऑर्डर आणि भारत शिफारशीचा लोकरू समिती एकोणीसशे पासष्ट नुसार आमची जी मागणी आहे, ज्या निकष आदिवासीमध्ये येतात ते संपूर्ण बंजारा समाज तो निकष पूर्ण करते. तर माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की आमची मागणी पूर्ण करा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.
आज हे थेट अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटवायला तयार नाही तयार आहोत. तो कमी समजायचं नाही. आतापर्यंत आमचा समाज ऊस तोडत आले, आमचं रात्रंदिवस रात थांबा, बोलायचं संपलं नाहीये. आ- रात्रंदिवस आमचा देश सोड परदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणात आमचा बीड जिल्ह्याचा ऊसतोड कामगार आहे. असा एक राज्य नाहीये. तामिळनाडूला पावसाळ्यात आता काल परवा टोळ्या गेल्यात आमच्या, त्यांच्या मुलं घरी कोण सांभाळणार आहेत? आहे का कोणी त्यांना वारस सांभाळायला? आजी आजोबा. आज अं, परभणी जिल्ह्यात एका मुलीचं अपहरण, ते बलात्कार झाले, कशामुळे झालंय? आता उद्या मी माझे आई वडील मला सोडून गेलेले आहेत कारखान्याला. मी एका थांबा, मी स्वतः पाच वर्ष ऊस तोडलाय, त्याच्यानंतर पोलीस भरती केले. गेल्या वर्षी एकशे पंचवीस मार्क माझे जुळाले, एकशे सव्वीस ला मेरिट लागले, एक मार्काने उडाले. कशामुळं? एक मार्क, एकशे सतरा वाली पोरगी लागली मला, एकशे पंचवीस असून मी नाही.
काय सांगाल, आज तुम्ही मोर्चा काढला होता, मोर्चाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, काय मागण्या तुमच्या?
सगळ्यांना माझा जय सेवालाल. आज आम्ही बीड येथे मोर्चा काढलेला आहे. आमची मागणी फक्त एकच आहे की आम्ही बंजारा समाजांना एस टीचं आरक्षण द्यावा. जी ही आमच्या हक्काची लढाई आहे आणि आम्ही हक्काने लढतो. जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षणाचा शिक्का मिळणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. म्हणून माझं सरकारला सांगणं आहे की आम्हाला एस टी आरक्षण मधून द्या.
सरकारला काय इशारा असणार तुमचा? सरकारला काय इशारा तुमचा? सरकारला सरकार.
माझा सरकारला इशारा आहे की जर सतरा सप्टेंबर पर्यंत आम्हाला एस टीचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सतरा सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही. आम्ही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्या तालुक्यात निषेध दाखवू, आम्ही काळा झेंडा दाखवू आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा काळा दिन म्हणून घोषित करू. हा माझा सरकारना इशारा आहे.
अरे गादीवाला लाल लाल आरक्षण आमच्या हक्काचं.